चल.
Madam, madam.
सोडून.
हाय, आपण आलो श्रेयांशीच्या स्कूलमध्ये. तरी श्रेयांशीचं स्कूल आहे.
म्हणजे एवढा कंप्लीट नाही होणार पण तुला अभ्यास. नाही, मी काय केलंय म्हणजे संडेपर्यंत दिलाय. एकदम उद्याच तुम्ही घेऊन या असं नाही काय, संडेपर्यंत हो नाही, लय दमवते, लय त्रास देते. चला बाय.
देवांची आई आली. थांब, थांब ना बाळा. हे घाल. वही घालू.
नाही नाही, देवांची
काय झालं? बर, तिचं स्कूल 1 वाजेपर्यंत आहे वाटतं. रडते ते. देवांश पाहिजे त्याला. त्याचा भाऊ आला नाही वाटतं आज स्कूलला. अभ्यास राहिला असेल, ती थांबवून घेतला असेल स्कूलमध्ये. असं थांबावं लागतं बाहेर. जवळच आहेत ना म्हणा आमच्या घरापासून स्कूल. छान आहे रोड, असा मोकळाच आहे, सुनसान आहे का. इथं पतंग उडाउडीचं चालले आणि पतंगाचा अडकला वाटतं आता कुठं. हे बघा, अडकला बिचाराचा पतंग तिथं. हा काय या दोघं आले आता आहे का? आले का? चले.
आमची चप्पल बाहेरच राहिलेली.
होय.
हा.
टिफिन खाल्ला?
खाल्ला. चला.
बघ इकडं.
हे बघा, हे त्याचा फ्रेंड आहे. काय त्याचं नाव?
तेजस.
तेजस, तेजस राणा. हा काय तेजस आहे. हे स्वतः आजारीमध्ये.
तो स्वतः त्याच्या पोटात दुखत.
हे स्वतः ना. बरं वाटतंय का आता तुला?
पडले बाबा.
पोटात दुखत होता त्याच्या, पुण्याला ॲडमिट होता पण.
पुण्याला टीव्ही दोन हॉस्पिटल मध्ये गेलता.
होय, आता बरं वाटतंय ना? हा, स्कूलला पण येत आहे ना?
रात्री दुखत होत हे तर.
होय, आता नाही ना दुखत?
दुखत होत.
हे माझी डॉल आहे बघा, हे कशी बसली लगेच. तुम्ही दोघं बसता पुढं, मी मागं बसतो, तुम्ही गाडी चालवा. हां, असं येत आहे ना?
आई.
कसं बसते? मागं बसते ना?
नाही.
बस मागं थोडं.
हा सर.
आता आम्ही चाललो घरी.
चल. चल तेजस.
तर बोलतो आता घरी जास्तोपर्यंत.
अयो, अरे, Oh my God.
<laughs>
अरे,
टिफिन खाल्ला का?
Oh my God.
नाही का? मागं
अयो, माझं काय खरं नाही आता.
का?
आम्ही आता घरी चाललोय.
कसं वाटलं तुला स्कूलमध्ये?
आता छान वाटलं.
आज नाही ना रडली?
नाही.
टिफिन खाल्ला का सगळं?
खाल्ला थोडा.
थोडाच खाल्ला का? मम्मीने तुला टिफिन दिलं नाही का?
आणि आता आम्ही घरी चाललोय. मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण आम्ही घरी चाललोय आता.
तुला उशिरा सोडला स्कूल.
हे बघा, हे जंगल आहे का पप्पा?
जंगल,
जंगल आहे ना?
जंगल नाही बाळा, ते काटाडाचं झाड.
हो का? हो का, ही कुत्र हो कुठं चाललंय?
सगळं काटाड आहे सगळं.
येड कुठलं? हो, काही कातड्याचं झाड आहे बघा.
कसलं
हो पक्षी, हो का पक्षी दिसतोय का? गेला उडून. हा,
तुझ्याकडे घ्या का?
हे बघा, आता आम्ही घरी पोचलोय.
पोचलोय, अजून पोचायचं अजून तेवढंच पोचलोय.
आता आम्ही थोडसच लांब आहे. पप्पा
कर
कट करू केला कट. अरे,
मम्मीला कळत नाही, तुला मम्मीला उशीर होतो.
आता मम्मीचा फोन आलता.
काय म्हणतो?
काय नाही, डिलीट केला. आता पुढं बसतो तेजस. तेजस पुढं बसला, मी माग बसली. अशा प्रकारे आम्ही चाललोय आहे घरी. आता 2 मिनिटं थांबायचं खाली, मग जायचं वरती. 2 मिनिटं थांबायचं. किराणे आपलं असं. हे बघा आता.
आता हे बघा, इथं काम चालू आहे आणि हे तर तेजसचं घर आहे.
हा.
घर हो का, खाली आहे ती बी. आणि इथं काम चालू आहे आणि इथं आता आम्ही घरी पोचलोय.
खाली आहे. काय आलं?
आता एक आपण आता अशा प्रकारे घरी पोचलोय. मी तुम्हाला दाखवते इथं चपल्या कसे पडल्यात ते बघा.
ए नीट नाही बोलायला.
आये!
हलवू नको.
अरे बाबा,
एका जागेवर पडायला.
आता आम्ही घरी आलोय.
आपल्या सोसायटीत आलो, आपल्या सोसायटी
हे असं पार्किंग आहे. हो का. ही माझी मम्मा बसली, तेजसची मम्मी बसली आहे, माझी बी मम्मी तिथे पार्किंग हो का.
कुठे?
हो का, आले आता, आता घर आले, घर आले, घर आता आले, घर आले. हो का मम्मी
दाखव तुला.
दाखव
बापडे, रडते का तेजस्वी?
इधर ना.
नाही.
नाही, दोन मिनिट. मी म्हणलं आज 12 वाजता सुटणार शाळा.
हाय करतात ते तुला.
सुटते की मग 12ला.
दीदीला हाय करतात ते.
हाय.
12च वाजलेत की आता.
धर, दाखव तुझ्या मला.
घर.
कोण आहे? एवढा बाई व्हिडिओ पळवतात बाळा. हॅलो, हाय. कुणाच्या ह्याच्यावर काढलाय?
पप्पाच्या.
होय, कुणाच्या नाही? कशा आहात सगळे? हो, काय पोर आली शाळेत ना आता स्कूल मधून. हाय करा. अ हाय करा. बॅगी तेजस. टिफिन खाल्लं का श्रेयांशीने?
खाल्ला.
श्रेयांशीला डबाच उद्यापासून मी देणार नव्हती.
अर्धा खाल्ला.
नाही ती खात, लय नालायक आहे, खातच नाही टिफिन. धरावं तुमचा मोबाईल, बोला तुम्ही तवर तिकडं. जरा की.
हा.
बघा की कुठे गेले.
भेटू परत नंतरच्या व्हिडिओमध्ये. नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण आता. आता मी चाललो आता जेवायला जा करायचं, आता नंतर बोलू आपण नंतर लाईव्ह. बाय.
इधर.